आपल्या घरात तर कुत्रा देखील वाघ असतो. कोण कुत्रा आणि कोण वाघ स्वतःच ठरवा, असा खोचक टोला लगावत भाजपाचे खासदार निशिकांत दुबे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आव्हान दिले. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार यांची दुबेंनी दाऊद इब्राहिमसोबत तुलना करत एक सवाल केला. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी अनिवार्य असल्याच्या मुद्द्याविरोधात राजकीय आणि सामाजिक प्रतिसाद उमटले. यातच मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून मराठी न बोलणाऱ्या हिंदी भाषिकांना मारहाण केल्याच्या घटनाही घडल्या. याच मुद्द्यावरून भाजपाचे खासदार निशिकांत दुबे यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना आपल्या घरात कुत्राही वाघ असतो म्हणत डिवचलं. खासदार दुबे यांनी मराठीतून एक पोस्ट केली आहे. ते म्हणाले, हिंदी भाषिकांना मुंबईत मारणाऱ्यांनो, जर हिंमत असेल तर महाराष्ट्रात उर्दू भाषिकांना मारून दाखवा. आपल्या घरात तर कुत्रा देखील वाघ असतो. कोण कुत्रा आणि कोण वाघ स्वतःच ठरवा. खासदार दुबेंनी म्हटले आहे की, मुंबईमध्ये शिवसेनेचे उद्धव ठाकरे, मनसे राज ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्यात काही काश्मीरमधून काश्मिरी हिंदूंना हाकलून लावणाऱ्या सलाउद्दीन, मौलाना मसूद अझहर किंवा मुंबईतील हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या दाऊद इब्राहिम यांच्यात काय फरक आहे? एकाने हिंदू असल्यामुळे अत्याचार केले तर दुसरा हिंदीमुळे अत्याचार करत आहेत, अशी टीका दुबे यांनी केली आहे. S M R news, Amravati.